जातवार जनगणना झालीच पाहिजे. जनगणना म्हणजे लोकसंख्या मोजणे. आज देशाची लोकसंख्या 140 कोटी आहे, तर जगाची लोकसंख्या आहे 850 कोटी. जनगणना करताना साक्षर, निरक्षर, शहरी, ग्रामीण, वेगवेगळे जातीधर्म, गरीब, श्रीमंत असे सर्व थर मोजले जातात. त्यांचा उपयोग देशातील नवीन योजना तयार करताना, अर्थसंकल्प तयार करताना होतो. आज देशात 80 कोटी लोक मोफत रेशन घेतात आणि जगतात, म्हणजेच इतके लोक दरिद्री आहेत. इतर देशामध्ये वर्गभेद, वर्णभेद असतातच, आपल्या इथे त्याशिवाय वर्णभेद, जातीभेदही आहेत. आपल्या देशात खूप विविधता आहे. 6743 जाती जमाती आहेत, 13 संप्रदाय आहेत, 13 धर्म आहेत. या सर्व गोष्टी आपल्या देशात सामावलेल्या आहेत. काही जातीमध्ये दारिद्र्य, निरक्षरता, अज्ञान, अंधश्रद्धा जास्त आहेत. तर अशासाठी खास प्रयत्न करायचे असतील तर त्यांची संख्या आपल्याला माहिती पाहिजे. देशात कुत्र्या मांजरांची, गाई म्हशींची, गाढव घोडे झाडांची नोंदणी होते, मग माणसांची का नाही? जातवार नोंदणी झाली पाहिजे. आज मागास जातीवरती अन्याय होताना दिसतो. मागासवर्गीयावर शासन जितका खर्च करत होते त्यामध्ये आता यावर्षी 80% कपात केलेली दिसून येते. समाजात दलितांना माणुसकीची वागणूक मिळत नाही, समानतेची वागणूक मिळत नाही. SC, ST, OBC, BC यांच्यासाठी 50% जागा राखीव आहेत, पण भरल्या जातात किती? UPSCची आकडेवारी सांगते की फक्त 28% जागा भरलेल्या आहेत. या वर्षीचा अर्थसंकल्प 30 अधिकाऱ्यांनी मिळून तयार केला. बातमी अशी आहे की या 30मध्ये एकसुद्धा मागास नव्हता, आदिवासी नाही. SC, ST, OBC एवढंच नव्हे तर मराठ्यासारखा मध्यम जातीमधला अधिकारीसुद्धा त्यामध्ये नाही. मग आहेत कोण? आहेत हे उच्चवर्णीय ब्राह्मण फक्त. ते त्यांच्या जातीच्या हिताचंच पाहणार. म्हणून आपली घोषणा हवी की जितकी जिसनी संख्या भारी उतनी इसकी भागीदारी. ध्यानात घ्या, सगळी माणसं समान आहेत. एक घोषणा आपली आहे, रक्त हिरवं भगवं नसतं, ते फक्त लाल असतं. रक्त निळं किंवा सफेद नसतं, ते फक्त लाल असतं. म्हणून सगळ्यांच्या हिताचा विचार आपण केला पाहिजे. केवळ काही जातीचा, उच्च जातींचा विचार करणं चुकीचं आहे. आणि त्यासाठी पाहिजे जातवार जनगणना. मागासावरील अन्यायाची आकडेवारी जाहीर झालेली आहे. दरवर्षी देशामध्ये 3500 दलितांची कत्तल होते.
अलीकडच्या 5 वर्षात 13 लाख महिला गायब झालेल्या आहेत. कोण आहेत त्या महिला? त्या सगळ्या देवदासी, दरिद्री, आदिवासी, मागासवर्गीय, गरीब अशाच महिला आहेत. घटनेपुढे सगळे समान आहेत, पण व्यवहारात ते दिसत नाही. ते दिसायचं असेल तर जातवार जनगणना केली पाहिजे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी राखीव जागा प्रथम ठेवल्या. कुणासाठी? 50% जागा राखीव ठेवल्या प्रभू, शेणवी, ब्राह्मण, पारशी हे सोडून उरलेल्या सर्वांसाठी. उरले सर्व त्यांनी मागास समजले. लोकशाहीचे चार आधारस्तंभ आहेत: संसद, न्यायपालिका, प्रशासन आणि प्रसारमाध्यमं. चारही आज किडलेले आहेत, कोलमडलेले आहेत. 5 वर्षात देशात 2 लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. म्हणजे हा प्रश्न वर्गीयसुद्धा आहे. वरिष्ठ वर्ग आणि वरिष्ठ वर्ण म्हणजे वरच्या जाती या खालच्याला दडपतायत आणि ते लक्षात येऊ नये म्हणून ते मुस्लिमांच्यावरती हल्ले करतायत. आज त्यांचं टार्गेट मुस्लिम आहे, पण उद्या ते टार्गेट दलित होणार आहेत, हे ध्यानात घ्या. दलिताप्रमाणेच मुस्लिम अल्पसंख्याकसुद्धा मागास आहेत, त्यांनाही मदतीची गरज आहे. पण हे कळण्यासाठी जातवार जनगणना केली पाहिजे. जातवार जनगणना झाली तरच प्रत्येक जातीला त्यांच्या गरजेप्रमाणे, त्यांच्या संख्येप्रमाणे विकासाची संधी देता येईल. लोकशाहीर वामनदादा कर्डक म्हणतात, सांगा आम्हाला बिर्ला बाटान टाटा कुठं हाय हो, सांगा धनाचा साठान आमचा वाटा कुठं हाय हो, सांगा धनाचा साठान आमचा वाटा कुठं हाय हो. हा वाटा मागायचा असेल तर जातवार जनगणना झाली पाहिजे. ही आपली मागणी महत्त्वाची आहे.